कुत्रा हा माणसाच्या अत्यंत जवळचा प्राणी मानला जातो. कुत्रा हा माणसाचा खास मित्र असतो, जो प्रत्येक सुखदुःखात त्याच्या जवळ असतो. कुत्र्याने माणसाचा जीव वाचवला असे अनेकदा तुम्ही वाचले असेल किंवा पाहिले असेल. सध्या असाच एक व्हिडिओ viral होतोय, पण या व्हिडिओमध्ये या तरुणीनं कुत्र्याचा जीव वाचवलाय. एका पेटत्या इमारतीत फसलेल्या कुत्र्याचा एका तरुणीने जीव वाचवला. स्वतःचा जीव धोक्यात घालून कुत्र्याचा जीव वाचवणाऱ्या या तरुणीचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सध्या हा व्हिडिओ तुफान viral होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. गुड न्यूज मोमेंट या इंस्टाग्राम अकाउंटवरून या व्हिडिओ घटनेचा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुणी दिसेल, जी फोनवर बोलताना दिसते. ती फोनवर पेटत्या इमारतीत फसलेल्या कुत्र्याविषयी सांगते. त्यानंतर पुढे व्हिडिओत एका बंद खोलीत एक कुत्रा पिंजऱ्यात बंद दिसतो. त्यानंतर एक महिला तिथे येते आणि त्या कुत्र्याला सोडवते. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की या कुत्र्याला पिंजऱ्यात बंद केलं होतं, त्यामुळे कुत्रा सुद्धा स्वतःहून पळू शकत नव्हता. या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये या घटनेविषयी सविस्तर माहिती सांगितली आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेल्या माहितीनुसार एक तरुणी शेजारच्या कुत्र्याला वाचवण्यासाठी एका पेटत्या इमारतीत जाते आणि त्या इमारतीत फसलेल्या कुत्र्याचा जीव वाचवते. ही तरुणी स्वतःचा जीव धोक्यात घालून तिच्या बहिणीच्या कुत्र्याचा म्हणजे बुब्बाचा जीव वाचवते. हा व्हिडिओ लाखो युजर्सनी लाईक केला असून अनेकांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्या. एका युजरने लिहिलंय, खरंच ही तरुण देवदूत आहे. तर एका युजरने लिहिलंय, धाडसी मुलीने कुत्र्याचा जीव वाचवला. आणखी एका युजरने लिहिलंय, खरंच खूप छान काम केलं, देवाची कृपा तुझ्यावर असू दे. अनेक युजर्सनी या तरुणीचं कौतुक केलंय. काही युजर्सनी कुत्र्याचा जीव वाचवल्याबद्दल तरुणीचे आभार सुद्धा व्यक्त केलेत.